हाय हॅलो नमस्ते, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता थोडासा लसण घालते. लसण परतला की लगेच मोहरी घालते आणि मोहरी छान तडतडली की जिरे घालून घेतले आहे. मग एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला होता तो देखील टाकून घेते आणि आता कांदा छान परतल्यावर मसाले घालून घ्यायचे. गरम मसाला, घरी बनवलेला काळा मसाला, थोडी लाल मिरची पावडर आणि हळद, मग थोडासा कढीपत्ता पण टाकते आणि कढीपत्ता छान परतला की लगेच थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे सर्व छान मिक्स करून परतून मग त्यात बटाटे टाकायचे. बटाटे छान हलवून मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आणि आता दोन मिनिटे बटाटे मऊ होण्यासाठी त्यावर झाकण ठेवते. आता दोन मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहते. आता बटाटे छान मऊ झालेत. हलवून त्यात चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता जेवढे पाहिजे तेवढे पाणी घालते. शेंगदाणे आणि फुटाण्याचा बारीक केलेला कूट घालून घेते. भाजी मीडियम फ्लेमवर भाजी छान उकळून घेते. आता तुम्ही पाहू शकता भाजी छान उकळली आहे. भाजीला रंग देखील मस्त आलेला आहे. आता दोन मिनिटं झाकण ठेवायचे.
आता भाजी छान उकळली आहे आणि बटाटे देखील छान शिजले आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग खूप म्हणजे खूप छान आला आहे आणि भाजी टेस्टी पण झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करून ठेवा, म्हणजे मी ज्या काही रेसिपी शेअर करेल ते तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. तर चला तर मग बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.